अश्लील चाळे केल्याप्रकरणी कैलास बोराडेवर कारवाई करण्याची शेकडो महिलांची पोलीस अधीक्षकांकडे मागणी. जालना जिल्ह्यातल्या अनवा येथील अमानुषपणे गरम रॉडचे चटके दिल्या प्रकरणाला आता वेगळं वळण मिळालं असून अश्लील चाळे केल्याप्रकरणी कैलास बोराडे याच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी अणवा येथील महिलांनी केली आहे. आज दिनांक 10 रोजी सोमवारी दुपारी 3 वाजेच्या सुमारास अनवा येथील शेकडो महिलांनी पोलीस अधीक्षकांना याबाबत निवेदन दिलं असून महाशिवरात्रीच्या दिवशी कैलास बोराडे हा मद्यप्राशन करून मंदिरात आला आणि त्या ठिकाणी विवस्त्र होत महिलांना लाजवेल असं चाळे केले. त्याचबरोबर महादेवाच्या नंदीवर बसून हिंदू देवदेवतांची विटंबना केली आहे. त्यामुळे समस्त हिंदू धर्मियांच्या भावना दुखावल्या गेल्या. त्यामुळे कैलास बोराडेवर कायदेशीर कारवाई करून गुन्हा दाखल करावा अशी मागणी अणवा येथील महिलांनी पोलीस अधीक्षकांकडे केली आहे.
9975923118 3118.
सांगाल तुम्ही सगळं महिला मंडळ या ठिकाणी दाखल झालेले आहे, काय तुमची मागणी आणि काय तुमची तक्रार आहे?
आमची एवढीच मागणी आहे की आम्ही पारध पोलीस स्टेशनला परवा सुद्धा गेलो होतो कैलास बोराडे यांची तक्रार घेऊन, पण त्यांनी अजून चौकशी केली नाही. आणि आज सुद्धा SP साहेबांकडे आलो. SP साहेबांनी सुद्धा सांगितलं की मी चौकशी करतो. आणि माझं तर असं म्हणणं आहे की मी 23 तारखेला प्रयागराजला फिरायला गेलो होतो. या गोष्टीशी नवनाथ दोड यांचा कुठलाही संबंध नाही. मी त्यांची पत्नी बोलते. आम्ही 26 तारखेला या घटनास्थळी घरी नव्हतो, तरी त्यांच्यावर 307 सारखा गुन्हा दाखल केला गेलेला आहे. आणि SP साहेबांना सांगितलं की तुम्ही त्यांच्या सगळी तपासणी करा, लोकेशन तपासा, आमचं कॉल डिटेल्स माहिती घ्या, SDR तपासा. तरी ते म्हणू लागले की आमची चौकशी चालू आहे. 8 दिवसापासून त्यांनी अजून कुठलीही चौकशी केली नाही. आणि ह्या कैलास बोराडेला अटक झालंच पाहिजे. कैलास बोराडेने असे घाण घाण कृत्य केले, आपल्या देवदेवतांचा अपमान केला, हिंदू धर्मावर हा असल्या कैलास बोराडे सारखा कलंक आहे, एवढं मी सांगू इच्छिते.
काय नाव तुमचं?
सुनीता दोड.
आज मी तुम्हाला सांगू इच्छितो की आमच्या पंचक्रोशीत भोकरदन तालुक्यात जो संतापाची लाट उसळली आहे की हिंदू देवदेवतावर जे चाललेला अत्याचार, एखादा व्यक्ती जर मंदिरात जाऊन वारंवार मद्यधुंद अवस्थेत त्या ठिकाणी जाऊन आमच्या आस्थेला कोणीतरी असं बोट लावण्याचा प्रयत्न करेल, आम्ही अशा आस्थेला समजून घेणार नाही आणि आम्ही अशा माणसाला त्या विरोधात आम्ही पारध पोलीस स्टेशन गेला असता त्या ठिकाणी आम्ही PSI साहेबाला विचारणा केली की साहेब, तुम्ही आला ह्यो कैलास नावाचा बोराडे ह्यो नाव मंदधुंद अवस्थेत जातो आणि त्या ठिकाणी महिला समोर कपडे काढतो, देवावर बसतो, हे तुम्हाला योग्य वाटतं का? अशा माणसाला तुम्ही त्याच्यावर कारवाई केली पाहिजे, त्याचा FIR फाटायला गेला पाहिजे. आणि कुठे एक असं वाटतं मला की भोकरदन तालुक्यातलं जे पारध पोलीस स्टेशन आहे या ठिकाणी हे पोलीस स्टेशन नसून ह्या ठिकाणी एका भारतीय जनता पार्टीचं कार्यालय आहे का, अशी आम्हाला सामान्य माणसाला भीती वाटू लागली. मागे काही दिवसापूर्वी माझ्यावर बी 307 सारखा गुन्हा दाखल करण्यात आला आणि सर्व जे कार्यकर्ते आहे हे भारतीय जनता पार्टीचे आहे. आपण याच्यावर चांगलं ध्यान द्यावा आणि या नंतरही असं की काहीतरी कोणावर बी खोटी 307 दाखल करण्यात नाही. या ठिकाणी नवनाथ पाटलाचा काय गुन्हा होता, ते तर देवदारीसाठी बाहेर गेलेले होते. अशा माणसावर बी तुम्ही 307 कलम लावता आणि आता तुम्ही म्हणतात की आम्ही तपास चालू आहे. तपास तर चालू आहे, मान्य आहे, पण असं कितीक दिवस चालणार तुमचा तपास? एखाद्या माणसानं कितीक दिवस असं बाहेर राहायचं घर दार सोडून आणि खोट्या माणसाला आपण जर साथ देत असाल, एखाद्या माणसाच्या राजकारणी माणसाचं ऐकून हे योग्य नाही. जो चालला भोकरदनमध्ये हे गैरप्रकार चालू आहे. तुमचं लक्ष दारुकडी नाही, सट्ट्याच्या हट्ट्याकडे नाही आणि तुम्ही फक्त साधे सिंबल एक राजकारण काढूचं म्हणून एक तालुका अध्यक्ष मागे लागले, हे किती योग्य वाटतं तुम्हाला? तुम्ही साहेब थोडं लक्ष द्यायचं, कारण आम्ही SP साहेब, ॲडिशनल SP साहेबाला भेटलो आता, त्याच्यावर निवेदन दिलं, पण त्याला तेच विचारणा केली मी ना की तुम्ही नवनाथ दौड पाटलाचा काही संबंध नसून हे सत्य घटना आहे आणि जो आरोपी आहे त्यांनी बी हे मान्य केलं होतं की नवनाथ पाटलाचा तर काही हस्तक्षेप नाही, पण गावातले काही राजकारणी आहे त्याच्या असं सांगण्यावरून तो दोन दोन दिवसाला आपले स्टेटमेंट बदलू राहिलो साहेब. आणि त्याला आता तुम्ही एक क्वार्टर जर दाखवली ते उठून उभा राहील आणि चालायला लागत. पण आज तुम्ही राजकारणाबाई तुम्ही कोणाचं बी गलत त्याचा वापर करून कोणाचं नाव तुम्ही 3-7 मध्ये दाखल करू राहिले. एवढं बोलतो आणि थांबतो. राजू शेठ सोनवणे.